नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षक भरती प्रक्रिया कॉन्ट्रॅक्ट बेस स्वरूपात DED BED धारक जे शिक्षक आहेत तर यांच्याकरता नवीन भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. तर आत्तापर्यंत कोणकोणत्या जाहिराती प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत याची संपूर्ण माहिती आपल्या या चॅनलवर घेण्यात येणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात महत्त्वाची म्हणजेच कालच जाहिरात जी प्रसिद्ध करण्यात आली वर्धा जिल्ह्याअंतर्गत कालपासून नवीन अर्ज नोंदणी कॉन्ट्रॅक्ट बेसवरती शिक्षक भरती प्रक्रिया आहे. तर यांच्याकरता ऑफलाईन पद्धतीने ही भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. जिल्हा केंद्रावरती तुम्हाला हे अर्ज उपलब्ध मिळतील. तर या ठिकाणी जाऊन तुम्हाला सहज अर्ज भरायचा आहे. आवश्यक ती कागदपत्रे देऊन तुम्हाला झेरॉक्स कॉपी सबमिट करून हा अर्ज सबमिट करायचा आहे. याचबरोबर गडचिरोली आणि बुलढाणा यांच्या अंतर्गत जी भरती प्रक्रिया निघाली होती याची मुदत संपलेली आहे. आता याच्या पुढे प्रोसेस कशी असणार आहे तर याची संपूर्ण माहिती बुलढाणा आणि गडचिरोली झेडपीचं जे अधिकृत पोर्टल आहे या ठिकाणी प्रसिद्ध होणार आहे. तर याची देखील माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल. सध्या तरी त्या ठिकाणी कोणतंही अपडेट आलेलं नाही आहे. याचबरोबर नागपूर अंतर्गत कॉन्ट्रॅक्ट बेस स्वरूपात संगीत शिक्षक असेल, त्याचबरोबर क्रीडा शिक्षक असतील यांच्याकरता भरती प्रक्रिया आहे. तसेच इतर शिक्षक पदे आहेत, परंतु ही भरती जिल्हा परिषद अंतर्गत नागपूर ठिकाणी सुरू झालेली नाही. तर लक्षात घ्या, सध्या तरी वर्धा अंतर्गत भरती सुरू आहे. गडचिरोली, बुलढाणा यांची मुदत संपलेली आहे आणि इतर जिल्ह्यांच्या जाहिराती अद्याप प्रसिद्ध झालेल्या नाहीत. तर लक्षात घ्या, जशा या जाहिराती प्रसिद्ध होतील याची संपूर्ण माहिती आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर दिल्या जातील. तर याचबरोबर आपले व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल येथे देखील शिक्षक भरती संदर्भात जी कॉन्ट्रॅक्ट बेसवरती शिक्षक भरती आहे याच्या संदर्भात संपूर्ण माहिती दिली जाणार आहे. त्यामुळे आपले हे ग्रुप तुम्ही जर जॉईन केले नसाल तर लवकरात लवकर जॉईन करा. तर संपूर्ण अपडेट या ग्रुपवरती देखील मिळून जाईल. तर तुमच्या जिल्ह्याची जशी जाहिरात येईल तशी आपल्या चॅनलवरती व्हिडिओज येतील आणि या संदर्भात संपूर्ण आणि खात्रीशीर माहिती अगदी फॉर्म भरण्यापासून ते अगदी संपूर्ण लिस्ट प्रसिद्ध होईपर्यंत संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिल्या जातील. त्यामुळे अद्याप चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा. तर अशा प्रकारे DED BED contract base भरती संदर्भात खात्रीशीर आणि ॲक्युरेट माहिती मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.